सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. अस्मिता ताईंची ऑर्डर आहे ठाण्यावरून. तर बघा, ताईंनी प्युअर पैठणीची सुंदर अशी बघा ग्रीन कलर, कांदापाती जसा हिरवा गार कलर असतो त्या कलरमध्ये ताईंनी आपल्याकडे एक गुढी घेतलेली आहे. एकूण ताईंच्या 3 गुढ्या आहेत बरं का, कारण ताईंनी त्यांच्या फॅमिलीमध्ये तिघींसाठी मागवलेले आहेत. तर कायम आपल्याकडे ताई खरेदी करतातच. तर बघा, भरपूर ताईंचं पूजा साहित्याचा मी व्हिडिओ करते, कारण कसं असतं, एक कामाची पद्धत माझी वेगळी आहे आणि सर्वांना ती आवडते. तर स्वामींनी बघा खूप छान असं आज आशीर्वाद सुद्धा बऱ्याचशाच ताईंना दिलेला आहे, ज्या ताई शॉपला येतात. तर ही साडी आहे बरं का, जी पैठणीमध्ये ताईंनी घेतली. कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आणि ताईंच्या गुड्या तुम्हाला बघायला, ताईंनी काय काय पूजा साहित्य घेतलं हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर सुंदर अशी बघा ही गुढीची ताईंनी साडी घेतली, अगदी कांदा पातीच्या कलरसारखा हिरवागार कलर आहे. त्याच्यामध्ये अजून एक ताईंनी गुढी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही सुद्धा गुढी खूप सुंदर आहे बरं का, आणि ही खूप मोठी आहे, सगळ्यात मोठ्या साईजची गुढी आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचं सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे बरं का. आणि ही सुद्धा एक ताईंनी आपल्याकडे गुढी, म्हणजे एकूण ताईंच्या बघा 4 गुढी आहेत. चंद्रकोर सुद्धा ताईंनी त्याच्यामध्ये घेतली आहे, तरी बघू शकता मोरपंखी कलरची चंद्रकोर. आणि ही बघा मस्तानी किंवा तुम्ही असं पेशवाई म्हणू शकता, खूप सुंदर आहे बरं का ही साडी. ही सुद्धा एक ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. तर अशा ताईंनी बघा एकूण एक 3 साड्या ताईंनी आपल्याकडे घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या शेडमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आता ताईंची तुम्हाला संपूर्ण ऑर्डर बघायला मिळेल. ताईंनी बघा ही खणाची एक पर्स घेतलेली आहे आपल्याकडे, एक हिरवा कलर आहे आणि एक तुम्ही बघू शकता लाल कलर आहे बरं का. त्यासोबत ताईंनी एक पॅरेटचं स्टोन ब्रासलेट घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे बघा व्यवसाय उद्योगामध्ये यश येतं, बरकत येते, असं हे पॅरेटचं ब्रासलेट आहे आपल्याकडलं आणि लक्ष्मी आकर्षित करतं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ॲमेथिस व्यसनमुक्ती, ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीसाठी आहे. कारण बघा जर आपल्या घरामध्ये कोणी दारू पित असेल किंवा नातेवाईकांमध्ये किंवा जास्त मोठ्या प्रमाणात व्यसन असेल त्यांनी नक्की धारण करा. हे घातल्यानंतर थोडासा त्रास होतो, पण मुळापासून दारू बंद होते. ब्लॅक मॅजिक निगेटिव्हिटीवरती सुद्धा हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर हे सुद्धा ताईंचे आहे. त्यासोबत बघा एज्युकेशन, ज्यांची मुलं अभ्यास करत नाही आहेत, ज्यांच्या मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, अशाने एज्युकेशन ब्रासलेट नक्की घ्या. हे एक ताईने आपल्याकडे घेतलेलं आहे. तर ताईने बघा सगळ्यात मोठ्या साईजचा आपल्याकडं अखंड दिवा घेतला, कारण नवरात्रीमध्ये ह्याची किंमत अगदी डबल होऊन जाते बरं का. तर अखंड दिवा आहे, ह्याला बघू शकता नाडी आहे, स्क्रू लिप्टन आहे, तूप वगैरे घातल्यानंतर असं तूप आळू नये म्हणून फिरवण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तर असा सगळ्यात मोठ्या साईजचा ताईनी अखंड दिवा घेतलेला आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ताईनी ही खरेदी केली आहे. स्वामींच्या प्रकट दिन दिवशी ताई लावणार आहेत. त्याचबरोबर नंदादीप सुद्धा ताईनी आपल्याकडे घेतलं, तर ह्याला नंदादीप असं म्हणतात. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, ह्याला नंदादीप म्हणतात. हे ताईनी 2 दिवे घेतलेले आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर नजरबट्टू, आता वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून आपल्या घराचं व्यवसायाचं संरक्षण व्हावं आता बघा, घरामध्ये प्रत्येकाच्याच निगेटिव्ह लोक तर असतातच, जसं की आपली प्रगती बघवत नाही. तर अशा वेळी बघा, नजरबट्टू आपल्या घरामध्ये जेव्हा बाहेरची लोक आत येतात तेव्हा आतल्या साईडला लावायचं, जेणेकरून त्यांची नजर ह्याच्यावरती जाऊ दे. व्यवसाय चालत नसेल, नजर लागत असेल तरी सुद्धा तुम्ही नजरबट्टू लावू शकता किंवा घराला सुद्धा. तर हा नजरबट्टू बघा ताईने आपल्याकडे घेतलेला आहे. तर नजरबट्टूचे तुम्हाला प्रकार दाखव. घोड्याचा पण आहे इथं, असं बघा हॉर्स, 3 हॉर्स आहेत, त्यासोबत ओमचा सुद्धा आहे आणि उल्लूचा. तर उल्लू म्हणजे लक्ष्मी आकर्षित. व्यवसायात तुम्हाला हवा असेल तर उल्लूचा घ्या, घरामध्ये हवा असेल तर ओम किंवा घोड्यापैकी दोन्ही घ्या, कारण हे सगळे शुभ कार्याचे प्रतीक किंवा शुभ शुद्धतेचे प्रतीक आहे. त्याच्यामुळे काय होतं, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर होते. व्यवसायामध्ये लक्ष्मी उल्लू बसून येते. त्यामुळे तिन्हीपैकी कोणताही तुम्ही नजरबट्टू एक खरेदी करू शकता. जो हवा त्यासाठी मेसेज करा. ताईने एक श्रीयंत्र घेतलेलं आहे बरं का आपल्याकडं, कारण श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. तर हे श्रीयंत्र ताईने सुंदर असं घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा ताईंचा इच्छापूर्ती कलश पण आहे ऑर्डर, तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा घंटी 99 रुपयाला एक घंटी आहे आपल्याकडे. तर हे रिटर्न गिफ्टसाठी बऱ्याचशाच ताईंनी घेतलेली आहे. 99 रुपयाला तुम्ही गिफ्ट वगैरे देऊ शकता किंवा गुढीपाडवा शुभ मुहूर्तावरती तुम्ही कोणालाही तुम्ही गिफ्ट प्रेझेंट देऊ शकता. ही 99 रुपयाची घंटी आहे. त्यासोबत बघा 140 रुपयाला बघा उल्लूची घंटीसुद्धा तुम्हाला मिळते. क्वालिटी खूप सुंदर आहे. त्यासोबत बघा नंदीची घंटी घेतलेली आहे ताईंनी, कोणाला तर त्यांना गिफ्टच द्यायचं असेल तर एकूण बघा ह्या 3 घंटे घेतलेल्या आहेत ताईंनी. त्याचबरोबर सगळ्यात छोट्या साईजचं सोमपात्र, हे बघा मोठा साईज आहे बरं का, 2 साईजचे सोमपात्र हे सुद्धा ताईंनी आता देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी किंवा अगदी श्रीयंत्राला सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये अभिषेक घालू शकता. तर हे सोमपात्र छोट्या साईजमध्ये आहे बरं का आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर बघा ताईंचं शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा आहे ऑर्डरचा, शुद्ध भीमसेन कापूर ताईंनी बघा एकूण कापूर 2 घेतलेले आहेत आपल्याकडे. तर हा जो कापूर आहे तो शुद्ध आहे, 100 ग्रॅमचे 2 कापराचे डबे घेतलेले आहेत ताईंनी. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत तुम्हाला बघायला मिळेल ताईंच्या अगरबत्त्या, जास्वंद अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. अगरबत्ती बघा आपल्याकडे केमिकल नसणारे आहेत, खूप सुंदर क्वालिटीच्या अगरबत्ती आहेत आणि क्वालिटी एक नंबर आहे. तर ताईंची बघा ही जास्वंदाची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं सगळ्यांना आवडणारी केसर ही अगरबत्ती घेतलेली आहे आणि ही अगरबत्तीचा वास आहे तो घरामध्ये तुमच्या 24 तास राहतो, 1 तास बरोबर चालते बरं का. आपल्याकडली केसर ही अगरबत्ती सगळ्यांना आवडणारी ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा गणपती महापूजा, गणपती महापूजा, कारण बघा क्वांटिटी जास्त आहे बरं का ह्याच्यामध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. अगदी 135 रुपयाला 250 ग्रॅम गणपती महापूजा तुम्हाला अगरबत्ती मिळते. ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा सगळ्यांची आवडती रात राणी, आता ही अगरबत्तीबद्दल मी सांगायची गरज नाहीये कारण रात राणी अगरबत्तीची क्वालिटी एकच नंबर आहे. तुम्ही बघू शकता रात राणी अगरबत्ती मसाला खूप सुंदर क्वालिटी आहे आणि ही सुद्धा तुमच्या घरामध्ये 24 तास सुगंध देते. फक्त 120 रुपयाला 100 ग्रॅम मिळते. तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा रुद्राक्ष बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती भरपूर ताईंनी घेतली आणि एकच स्टिक लावायची, बरोबर 1.5 तास चालते. ही सुद्धा ताईंची अगरबत्ती ऑर्डरची आहे बरं का. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे रोजवूड म्हणजेच गुलाबाची अगरबत्ती सुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर श्रीगंध अगरबत्ती घेतलेली आहे आणि चाफ्याची अगरबत्ती घेतलेली आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर हे केळीचं पान ताईंनी घेतलंय. तर केळीचं पान भरपूर ताई घेत आहेत. स्वामींचा प्रकट दिन येतोय आणि नैवेद्यासाठी केळीचं पान नसेल घेतलं तर आत्ताच ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे कांस्य थाळी घेतलेली आहे, जी की उष्णतेपासून तुमचं संरक्षण करते आणि शरीराला पण चांगलं आहे बरं का, आणि उष्णता आपल्या शरीरामधली कमी करते. तर एक कांस्य थाळी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा एक ग्लास येतो कांस्य थाळीमध्ये आणि ही ओरिजिनल आहे बरं का आपल्याकडली. त्याच्यामध्ये बघा एक प्लेट येते, जसं की भाजी वरण भात खाण्यासाठी. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये बघा एकूण 2 डिश सुद्धा येत आहेत आणि एक मोठा चमचा, कारण ही ओरिजिनल प्युअर कांस्य थाळी आहे बरं का, अशी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. प्राईज आहे कारण ती प्युअर शुद्ध कास्याची थाळी आहे, कारण जेवणामध्ये बघा आपल्याला आरोग्यासाठी सुद्धा चांगली आहे, लाभदायी आहे, शरीरामधली उष्णता कमी करते. कारण कसं आहे आजकाल आपण केमिकलयुक्त पदार्थ भरपूर खातो, तर आपल्याला बघा शरीराला कोणताही त्रास होऊ नये, पित्तवात होऊ नये किंवा उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी कांस्य थाळीमध्ये जेवण केलेलं आरोग्यासाठी चांगलं असतंय. तर तुम्ही बघू शकता ही थाळी सुद्धा ताईंनी घेतलेली आहे बरं का आपल्याकडून. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर बघू शकता हा सुंदर असा दिवा आहे आणि ह्याच्यामध्ये बघू शकता कापराचं हवन केल्याने सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये निर्माण होतात. तर ताईंनी हा एक घेतलेला आहे स्वामी स्वरूप दीप प्रकट दिन निमित्त. तर बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे, इथं असा दिवा लावायचा आहे. त्यासोबत बघू शकता हे वरती असं भांडं आहे, ह्याच्यावरती हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला हा शुद्ध भीमसेन कापूर टाकायचा आहे आणि कापराचं हवन पूर्ण तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचं आहे सकारात्मक. तरी बघा शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा तुम्हाला मिळतो एका डबीमध्ये. आणि बघू शकता ह्याच्यावरती स्वामींची बघा प्रतिमा सुद्धा सुंदर आहे. स्वामी स्वरूप दीप घेतलाय ताईंनी, श्रीयंत्र आहे ह्याच्यावरती, स्वामींचे चरण पादुका आहेत. असा सुंदरसा बघा ताईंनी स्वामी स्वरूप दीप घेतलाय आपल्याकडं. क्वालिटी उत्तम आहे बरं का. आणि ताईंनी हा आपल्याकडे खरेदी केलेला आहे, त्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडं स्तोत्र पुस्तक घेतलेलं आहे, बघू शकता महालक्ष्मीचं 2 घेतलेले आहेत बरं का. तर हे ताईंनी ह्याच्यामध्ये सगळी माहिती किंवा सगळे स्तोत्र आहेत, तर तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. तर ताईंची अशी ऑर्डर आहे. ताईंनी कुबेर भगवानांची मूर्ती घेतली बरं का, कारण कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जर अडचणी असतील तर कुबेर भगवानांचं पूजन तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तोंड करून ठेवा. काही जण बघा कुबेर भगवानांची मूर्ती कपाटामध्ये सुद्धा ठेवतात. तर बघा धनाचे देवता असल्यामुळं कुबेर भगवानांची पूजा सेवा नक्की करा, तुम्हाला काही दिवसामध्ये अनुभव नक्की येईल. ताईंचे रांगोळी साचे आहेत, हे बघा शंख चक्र आणि नाम असे बघा शंख चक्र रांगोळी साचा आहे ताईंचा. त्याचबरोबर बघू शकता कलश, छोटूमध्ये कलश रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुळशी वृंदावन हा आपल्या घरामध्ये काढा, कारण तुळशीला पवित्र मानलेलं आहे, त्यामुळे सगळं घर पूर्ण पवित्र करायचं काम एक रांगोळी करते. त्यामुळे प्रत्येक दिवशी आपल्या घरामध्ये एक तर तुळशी वृंदावर रांगोळी साचा नक्की काढा. त्याचबरोबर बघू शकता महालक्ष्मी प्रसन्न, हे बघा महालक्ष्मी गाईचे पावलं वगैरे ताईंनी कुंचन सेवेसाठी महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे सहस्त्र कमळदल मोठा रांगोळी साचा सुद्धा घेतलेला आहे. तर अशी एवढी मोठी ताईंची ऑर्डर आपल्याकडे आहे बरं का. आणि ताईंचे मनापासून धन्यवाद. आणि इच्छापूर्ती कलश, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ताईंनी हा इच्छापूर्ती कलश आपल्याकडे घेतलेला आहे. अशी ही अस्मिता ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामी नाशिकला जाणार आहेत बरं का. स्वामींची सुद्धा पूजाविधी करून स्वामींना ही मार्बलमध्ये मूर्ती आहे स्वामीजी, तुम्ही बघू शकता. ही खूप सुंदर मूर्ती आहे बरं का. आणि तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक पंचामृत सुद्धा करू शकता. आणि मार्बलमध्ये आहे 7 इंचाची तुम्हाला बेस सोबत मूर्ती. आता बघा हा बेस जो बघताय, हा जो बेस तुम्हाला दिसतोय, ह्या बेस सोबत तुम्हाला ही मूर्ती मिळते आणि खूप सुंदर मूर्ती आहे बरं का ही स्वामींची. ज्यांना हवी तिने मेसेज करा. ही पादुकवाली मूर्ती जी बघताय ते सुद्धा स्वामी ताईंकडे जाणार आहेत. त्यांची पूजा गेले 8 दिवस झाला आमच्या इथं होती. आता ताई कधी येतील माहीत नाही स्वामींना न्यायला, पेमेंट वगैरे करून ताई गेलेले आहेत. तर अशा सुंदरशा मूर्त्या हव्या असतील तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचे डबे ताईंनी एकूण 6 घेतलेले आहेत बरं का. कारण बघा हा दिवा जो आहे तो बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा. आणि तुम्ही सेवा करताय तर आपल्या घरामध्ये बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास 10 मिनिटं चालायला हवा आणि हा 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. तर बघा मी एक तुपाचा डब्बा दिवा लावतीच आहे स्वामींना. तर माझ्या तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास 10 मिनिटं चालणारा असतोच. कारण कसं आहे, जी सेवा करतो ती आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी किंवा लाभावी म्हणून आपण ती सेवा करत असतो. तर बघू शकता हा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा. एकूण ह्याच्यामध्ये बघा 50 वाती आहेत. तर ताईंनी असे 6 घेतलेत. प्रकट दिन येतोय किंवा तुम्ही ह्या गुढीपाडव्याला किंवा प्रकट दिनला एकतरी तुपाचा दिवा किंवा डब्बा दान सुद्धा करू शकता. तर आपल्याकडला बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की बघा महालक्ष्मी कोल्हापूरचा दिवा आहे, हा 50 वातीचा डब्बा आहे. एकूण ताईंनी बघा एवढे डबे घेतलेले आहेत. काही छोटे सुद्धा ताईंनी घेतले आहेत, जसं की बघा पंचारती वगैरे करण्यासाठी किंवा तुम्ही दान सुद्धा तुमच्या केंद्रात मंदिरात करू शकता. तर असे ताईंनी बघा तुपाचे डबे सुद्धा आपल्याकडे घेतलेले आहेत. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. मोठी ऑर्डर असल्यामुळं मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती आमच्या नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. आणि बघा ताई, हा अण्णा ताईंचा अष्टगंध सुद्धा आहे बरं का. मी स्वामींना जो लावते तो अष्टगंध म्हणजे हा, हे बघा केशर चंदन अष्टगंध आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. मूर्ती घेत असाल तर गंध नक्की घ्या. त्याच्यामध्ये बघू शकता श्वेतगंध सुद्धा ताईने घेतलेला आहे ओला, आणि स्वामीगंध सुद्धा घेतलेला आहे. आपल्याकडले सगळे गंध, सगळे अगरबत्ती, अत्तर केमिकल नसणारे आहेत. तुम्ही अगदी बिनधास्त विश्वास ठेवून घेऊ शकता. 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा डब्बा न चुकता तुम्ही नक्की ऑर्डर करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.